ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय लष्कराने पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे अनेक तळ उद्ध्वस्त केले. भारतीय लष्कराच्या या कार्याचं कौतुक आणि सन्मान करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने Mumbai तील सांताक्रुझ परिसरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या तिरंगा रॅलीमध्ये महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आशिष शेलार, आमदार पराग अळवणी, त्याचबरोबर उत्तर मध्य Mumbai तील भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालेत. आज सांताक्रुझ परिसरामध्ये भारतीय लष्कराचा सन्मान करण्यासाठी तिरंगा रॅलीचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे.
भारतीय नागरिकांच्या मनातला उत्साह ऑपरेशन सिंदूर पूर्ण झाल्यानंतर भारतीय सेना, भारतीय सेनेचा पराक्रम आणि पाकिस्तानमध्ये घुसून आतंकवादी सगळे अड्डे उद्ध्वस्त केले, याचं जगभरामध्ये भारतीय सेनेचं कौतुक होत आहे. आणि म्हणून भारतीय नागरिकांमधला उत्साह तिरंगा यात्रेमध्ये भारतीय सैनिकांना सलाम देण्यासाठी आहे. आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी या सगळ्या भारतीय सेनेवर दिलेला विश्वास, दाखवलेला विश्वास, दिलेली सूट आणि राजनैतिक सगळे केलेले निर्णय यामुळे मोदीजींच्या नेतृत्वात हे यश ऑपरेशन सिंदूरला आपल्या भारतीय सेनेने मिळवलं आहे. या सगळ्याच्या मागे भारतीय नागरिक उभे आहेत या भावनेने समस्त प्रत्येक विभागामध्ये तिरंगा यात्रा निघतायत. आज या ठिकाणी मी पराग अळवणीजी, जिल्हाध्यक्ष वीरेंद्र म्हात्रेजी, सुषम सावंतजी आणि सर्व आमचे नागरिक पदाधिकारी आले आहेत. त्या सगळ्यांबरोबर तिरंगा यात्रेचा या ठिकाणी कार्यक्रम झाला आहे.
ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताला जे यश लाभलं त्यानंतर संपूर्ण देशामध्ये जी उत्स्फूर्त भावना, भारतीय सैन्याचं होणारं कौतुक, भारतीय सैन्य चिरायू हो अशा घोषणा घेऊन, भारत माता की जय या घोषणा घेऊन या देशाचे प्रधानमंत्री ज्यांनी या सगळ्याला लीड केलं असे नरेंद्र मोदीजी यांचे सुद्धा आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत आज या सांताक्रुझ परिसरामध्ये नागरिकांच्या वतीने एक उत्स्फूर्त रॅली, तिरंगा यात्रा काढण्यात आली. आणि आपण सर्वच जण जाणतो की कलिनामध्ये हे मिलिटरी कॅम्पस आहे. त्या मिलिटरी कॅम्पसच्या इथे येऊन आमच्या सर्वांच्या वतीने भारतीय सेनेतील प्रत्येक व्यक्ती जो आपल्या जीवावर उदार होऊन या देशाचं संरक्षण करतो आणि केवळ बॉर्डरच नव्हे तर यावेळेला रावळपिंडीपर्यंत त्यांनी पोचून जो पराक्रम दाखवला, ज्या पद्धतीची शस्त्र ही भारतीय सैन्याकडे आहेत त्याचंही कौतुक होतं आहे. त्या शस्त्रांना किती योग्य प्रकारे हाताळण्याचं ज्ञान आमच्या सैनिकांमध्ये आहे या सगळ्याचं कौतुक होतं आहे आणि त्यांचे आभार मानण्यासाठी आणि ह्या देशवासियांच्या भावना आज आम्ही व्यक्त केल्या.
आज इथे वाकोल्यामध्ये कलिना विधानसभामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन होता. पाकिस्तानला जे भारतीय सेनाने त्यांची अवकात दाखवण्याची काम केलेला होता, 3 दिवसात तीन दिवस पण नाही, 2.5 दिवस वॉर चालला आणि पाकिस्ताननी सीज फायरसाठी ओरडाओरड चालू केली. त्यांची अवकात सेनेने दाखवली आहे. त्यामुळे एक आम्ही हा जल्लोष आणि तिरंगा यात्रा हे फक्त आणि फक्त देशचे जे सैनिक आहेत, जे सेना दल आहेत, यांनी जे जज्बा दाखवला आहे त्यांच्या जज्बेला सल्यूट देण्यासाठी आज हे तिरंगा रॅलीचं आम्ही आयोजन केलं.
आज उत्तर मध्य जिल्ह्याच्या वतीने भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. त्यामध्ये आमचे नेते पालकमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलारजी हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे आमदार पराग अळवणीजी उपस्थित होते आणि ही रॅली ही काल Mumbai त पण काढण्यात आली, आज उत्तर मध्य जिल्ह्यामध्ये काढण्यात आलेली आहे. आता विधानसभा वाईज आणि वॉर्ड वाईज अशा रॅल्या काढण्यात येणार आहेत, कारण जे आपले जवान आहेत त्यांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी रॅली प्रत्येक विभागावाईज काढण्यात येणार आहे. आणि खरंच ही त्यांना माझ्या जवानांना खूप खूप सलाम, खूप खूप मनापासून सलाम.
सर्वात मोठी गोष्ट तर आम्हाला तिन्ही सैन्य दलाचे धन्यवाद बोलायचे आहेत. त्याचबद्दल त्याचसोबत आम्हाला मोदीजी ज्यांच्या नेतृत्वाखाली हे सैन्य दलांना एवढी सूट देऊन त्यांच्या डिसिजन्सप्रमाणे त्यांना काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही मोदीजींचे पण धन्यवाद आहेत. आणि आजपर्यंत जे सैन्य दलांनी आतमध्ये पाकिस्तानाच्या आतमध्ये म्हणजे बोलतात ना घुसून ठोकलं आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सैन्य दलाला. आणि इकडे उपस्थित राहून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की पूर्ण जनता त्यांच्यासोबत आहे. जे सैनिक आपले ह्याच्यामध्ये त्यांची श्रद्धा म्हणजे बोलतात ना की त्यांना फार त्यांच्या कुटुंबांना आम्हाला पाठिंबा देण्यासाठी ही रॅली इकडे उपस्थित आम्ही सगळ्यांनी ह्याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत.
मी Gunwant Dang, DRV news, Mumbai.